नमस्कार. अमरावतीच्या देशपांडे कुटुंबातील आम्ही चार पिढ्या. आम्ही सगळे मिळून एक काव्यरचना तुमच्यासमोर आणत आहोत. पृथ्वीचा पाळणा. पृथ्वीच्या आईनं तिला झोपवण्यासाठी म्हटलेलं हे अंगाई गीत आमच्या घरात गेली सत्तर पंच्याहत्तर वर्ष तो गायला जातो आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास साली एक बहारदार काव्यगायनाचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमात एका कवींनी हे काव्य गायले. त्यांचे नाव मात्र मला आठवत नाही. त्या काव्यातील प्रत्येक ओळ निसर्गसंपन्नतेचा आविष्कार घडवते. या कवींच्या प्रतिभेस प्रणाम. अशी ही अनमोल काव्यरचना काळाच्या पडद्याआड जाऊ नये आणि जास्तीत जास्त लोकांना त्याचा आस्वाद घेता यावा अशी आमची सगळ्यांचीच इच्छा होती. तर ऐकूया आमच्या मुली आणि नातींनी सादर केलेला पृथ्वीचा पाळणा.
सवंगडी सूर्याची आनंदी स्वारी, जोन पातली क्षितिजाच्या दारी, तोच खेळाया धावली बाळी, तत्काळ खेळात रंगून गेली. खेळाया खेळाडू सूर्य लाभला, खाण्यापिण्याची शुद्ध कोणाला, भिंग्यांचा खेळ जीव की प्राण, गिर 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 गिरक्या दमली मारून, धुडगूस घातला तेव्हापासून, खेळाया अंगण दमविल कोण. आईने मारिली हाक रवीला, दबकत दबकत तोही पळाला, तेव्हाच खेळाया संध्याही आली, परिते वढ्यात तिन्ही सांज झाली, झोपेत दिवसाची दंगल विसरेना, जो जो रे जो जो मम पंच प्राणा, जो जो रे जो जो मम पंच प्राणा. रंगी बिरंगी चिरड्या बहुमोल, वसंत दादा तुझसी आणील. इंद्रधनुचे गजरे वेणीला, मेघांना सांगू आणावयाला. हौस पुष्पांची पुरवावयाला, सांगू आपण वरुण राजाला. श्रीमंती असता घरची आलोट, पोरांना ग बाळे कशाची तूट. सारे ते काही पाहू द्याना, जो जो रे जो जो मम पंच प्राणा, जो जो रे जो जो मम पंच प्राणा. लेणी अंगावर निर्झर सरितांची, थांबली नाही ऋणझुण त्यांची. हलकी चादर निळ्या जलधीची, मंजूळ गाणी वृक्षराजींची. चिमण्या ताऱ्यांना साऱ्या बाजूला, जोडूनी ठेविल्या ह्या पाळण्याला. चंद्राची मिणमिण करी सांजवात, जळते ती जरी झाली मध्यरात. अनिल हलवी मंद पाळणा, जो जो रे जो जो मम पंच प्राणा, जो जो रे जो जो मम पंच प्राणा. केव्हाची गाते मी अंगाई गीत, आली ना अद्यापि झोप डोळ्यात. शांत झोपल्या या देशादाही, माझ्याच बाळाला झोप का नाही? दिवसाच्या श्रमान काया तापली, म्हणूनच बाळाची झोप उडाली. दृष्ट न काढिली मी संध्याकाळी, खचितच पोर मम दृष्टाळली. मीठनी मोहऱ्या अजुनी जाणा, जो जो रे जो जो मम पंच प्राणा, जो जो रे जो जो मम पंच प्राणा. मम पंच प्राणा, जो जो रे जो जो मम पंच प्राणा.